नमस्कार मंडळी, मकरसंक्रांत स्पेशल आज आपण पाहतोय तिळगुळाचे लाडू. तुमचा लाडू चिवट होत असेल किंवा लाडू वळत असताना हाताला चटके बसत असतील तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. अप्रतिम चवीचे, बनवायला खूप सोपे, अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत व्यवस्थित लाडू तुम्ही तयार करू शकता किंवा मिश्रण कितीही थंडगार असेल तरी तुमचा लाडू व्यवस्थितच वळला जाणार आहे, हाताला कुठेही चटका बसणार नाही जर का तुम्ही या टिप्स फॉलो केल्या तर. आणि अगदी पहिल्या प्रयत्नात जर तुम्ही नवशिके जरी असाल तरी लाडू अगदी छानपणे तुम्ही बनवू शकाल. तोंडात टाकल्यावर अगदी खुसखुशीत असा लाडू तयार होतो आणि बनवायला अतिशय सोपा आहे. प्रमाण तर इतकं इझी आहे की तुम्ही वाटीचं ठेवू शकता, कपाचं ठेवू शकता. तर चला मग ही रेसिपी आता कशी बनवायची ते पाहूया. या रेसिपीमध्ये मी मध्ये मध्ये टिप्स सांगितलेले आहे, त्या टिप्स नक्की फॉलो करा म्हणजे तुमची रेसिपी अगदी परफेक्ट तयार होईल. लाडूसाठी आपण 1 कप तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ आहेत, स्वच्छ ओल्या कपड्यामध्ये पुसून घ्यायचे. बऱ्याचदा मार्केटमधून तीळ जरी आणले आणि ते जर लोकल असतील तर त्याला धूळ वगैरे लागलेली असते किंवा तुम्ही तीळ धुवून एका चाळणीत ठेवू शकता आणि मग थोडेसे ड्राय झाले की ते भाजायला घ्यायचे. अशा प्रकारे तीळ अगदी मंद आचेवर भाजावे, खूप जास्त करपट किंवा त्याला अगदी डार्क कलर येईपर्यंत भाजू नका, नाहीतर तिळगुळाच्या लाडूचा कलर चेंज होतो आणि लाडू थोडेसे करपट लागू शकतात. म्हणजेच तीळ हे खूप जास्त करपवायचे नाहीत. अर्थातच आता आपण इथे घेतलेले आहेत अर्धा कप शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा मंद आचेवर भाजावेत म्हणजे शेंगदाणे छान भाजले जातात आणि खमंगपणा या शेंगदाण्याला येतो. जर शेंगदाणे वरवरचे भाजले तर मग ते करपतात आणि आतमध्ये कच्चे राहू शकतात, त्याची साल पण व्यवस्थित निघत नाही. त्यामुळं नेहमी शेंगदाणे मंद आचेवरच भाजावेत. आता तुम्ही पाहू शकता शेंगदाणे पूर्ण थंड झाले की त्याच्यावरची साल हाताने व्यवस्थित आपल्याला मोकळी करता येते किंवा रुमालामध्ये टाकून ते थोडेसे तुम्ही जरी आपटले तरीसुद्धा त्याच्यावरची साल निघते. पण अगदी सहजपणे तुम्ही हाताने वेगळे केलात तर या प्रकारे चाळणीमध्ये टाकून त्याच्यावरची साल वेगळी करा. आता इथे मी एक चॉपर घेतलाय, त्यामध्ये शेंगदाण्याची भरड काढणार आहे. हवं तर मिक्सरमध्ये तुम्ही थोडंसं उघडधोघड वाटून घेतलात तरी चालेल, पण शेंगदाण्यांचा क्रंचीपणा या लाडूमध्ये आला पाहिजे, म्हणून शेंगदाणे खूप जास्त बारीक किंवा अगदी पावडर फॉर्ममध्ये किंवा कूट तयार करू नका. आता त्यानंतर एका पॅनमध्ये आपण साजूक तूप घेतलंय, साधारणतः 1 ते 1.5 चमचा. आता हे का वापरावं तेही सांगते. लाडू छान ठिसूळ होतात किंवा खुसखुशीत म्हणता येईल, त्यामुळं इथे आपल्याला तूप वापरायचं. बरेच जण आता पाक करत असताना यामध्ये पाणी ॲड करतात, तसं बिलकुल करू नका. केवळ इथे गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे.
आणि गूळ खाली बुडाला लागू नये म्हणूनच आपण इथे तूपसुद्धा वापरतो. आता इथे आपण गूळ वितळत असताना गॅस अगदी मंद ठेवा. जर गॅस फास्ट ठेवला तर अर्धा गूळ वितळतो, अर्धा गुळाच्या जर गाठी असतील तर मग त्या वितळायला वेळ लागतो आणि पाक पुढे जातो. मग अशा वेळी लाडू कडक होतात, लाडू लवकर लवकर बांधावे लागतील, नाहीतर मग लाडू वळले जाणार नाहीत. त्यामुळं केवळ गूळ मंद आचेवर वितळून घ्या आणि त्यानंतर गॅस पूर्णपणे बंद करा. इथे पाकाला उकळी आणायची नाही किंवा पाक त्याचा गोळा तयार होईपर्यंत शिजवायचा नाही. केवळ गूळ वितळून घ्या, गॅस बंद करा आणि त्यानंतर वेलची पूड आणि जायफळ पूड साधारणतः 1 छोटा चमचा वापरा. त्यानंतर भाजलेले तीळ ॲड करा, शेंगदाणे ॲड करा. आता इथेही आपला गॅस पूर्णपणे बंद आहे, पण गूळ वितळला, अर्थातच गूळ गरम आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकलं की लगेच त्याचा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. अशा वेळी थोडंसं परतून घ्या आणि त्यानंतर ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्या. आता ताटातलं मिश्रण जरी थंड झालं तरीसुद्धा तुम्हाला लाडू वळता येतात, त्यामुळं घाई गडबड करायची गरज नाही. केवळ तुम्ही थोडंसं एक 5 मिनिटं याला पसरून ठेवा. जर गरम असेल मिश्रण तर हाताला चटका बसू शकतो. आता पाक परफेक्ट केला की जरी मिश्रण थंड झालं तरी लाडू वळता येतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की तिळाचे लाडू म्हणजे गरम गरमच आपल्याला बांधावे लागतील. कोमट मिश्रण आहे, हाताला थोडंसं पाणी लावा म्हणजे अजिबातच हे मिश्रण हाताला चिकटणार नाही आणि लाडू सहजपणे वळला जाईल. तुम्ही पाहू शकता अगदी तिळगुळाचे छोटे मिनी साईजचे लाडू वळलेले आहेत. गरजेनुसार किंवा आवडीनुसार त्याची साईज तुम्ही ठरवू शकता. 1 टीस्पून एवढं मी लाडवाचं मिश्रण घेतलंय आणि हाताला अशा प्रकारे थोडंसं वळून घ्यायचं लाडू आणि मस्त गोलाकार करायचा. बघा, हाताला कुठेही मिश्रण चिकटत नाही, याचाच अर्थ या रेसिपीमध्ये जे काही आपण प्रमाण वापरलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. हाताला शेवटचा लाडू वळेपर्यंत तो चिकटत नाहीये, याचाच अर्थ गुळाचा जो पाक आहे तो अगदी परफेक्ट झालेला आहे. अशा प्रकारे मिश्रण पूर्ण थंड झालंय, तुम्ही पाहू शकता ताटातलं सुद्धा, पण तरी सहजपणे ते आपल्याला चमच्याने एकत्र करता येतंय आणि त्याचा लाडू वळता येतो. आता या रेसिपीमध्ये लक्षात ठेवण्यासारख्या टिप्स, एकतर तीळ खूप जास्त करपवायचे नाहीत, गूळ उकळी येईपर्यंत शिजवायचा नाही, केवळ वितळून घ्यायचा आणि त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित कोमट झालं की मग लाडू वळवून घ्या. अशा प्रकारे लाडू तयार झालेत. हे लाडू स्टील गरम आहेत किंवा कोमट म्हणता येईल. लाडू सेट व्हायला थोडा वेळ लागतो, साधारणतः 2 ते 3 तासानंतर अगदी परफेक्ट लाडू तयार होतात. रेसिपीमध्ये मी लगेच दाखवलेले आहेत, तरी तुम्ही पाहू शकता लाडू आपले छान तयार झालेत. अगदी सुंदर लाडू दिसतायत, दिसताच इतके छान लाडू आपले तुम्ही बनवू शकता आणि या प्रमाणामध्ये जर लाडू बनवले तर 50 एक लाडू तयार होतात. मकर संक्रांतीला हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा.